दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे 1 एप्रिल 2023 ते 4 जुलै 2024 दरम्यान 1182 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. यात बेळगाव जिल्ह्यामधील 122 शेतकऱ्यांचा समावेश आहे. एकीकडे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो आणि NCRB कडे दाखल वेगवेगळ्या कारणांनी आत्महत्या प्रकरणात कर्नाटक राज्य देशात पाचव्या स्थानी आहे. महाराष्ट्र, तामिळनाडू, मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगाल नंतर कर्नाटकात राज्य देशामध्ये पाचव्या स्थानावर आहे. सुमारे 13,000पेक्षा अधिक जणांनी आत्महत्या केल्याची नोंद आहे. यामध्ये सुमारे 1200 अन्नदात्यांचा देखील समावेश आहे. बेळगाव जिल्ह्यात चालू वर्षात 122 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हावेरीत 120 आणि धारवाड 101 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. महसूल विभागाकडून शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या नोंदी गेल्या 1.5 वर्षामध्ये ठेवण्यात आल्या. त्यात ही आकडेवारी पुढे आलेली आहे. एकीकडे कर्नाटकात 2022 ते 2023 मध्ये वेगवेगळ्या कारणांनी 13,056 जणांनी आत्महत्या केली. देशात एकूण आत्महत्यात कर्नाटकात 8% आत्महत्या झाल्याची नोंद आहे. भारतात 2020च्या तुलनेत 7.2 टक्क्यांनी वाढ झाली. आत्महत्यांचं प्रमाण 6.2 टक्क्यांनी वाढलं आहे. सदर अहवालानुसार सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रामध्ये 22,207 इतक्या झाल्या. तमिळनाडूमध्ये 18,945 आत्महत्या, मध्य प्रदेशात 14,965 आणि पश्चिम बंगालमध्ये 13,500 आत्महत्या झाल्या. देशातील 50.4% आत्महत्या कर्नाटकासह पहिल्या 5 राज्यांमध्ये झाल्या. उर्वरित 49.7% प्रकरण 23 इतर राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशांमधून नोंदवली गेले. एकीकडे शेतकरी पीकहानी आणि कर्जाच्या ओझ्यामुळे जीवन संपवित आहे, तर दुसरीकडे सामान्य वर्ग व्यावसायिक समस्या, अत्याचार, मानसिक विकार, कौटुंबिक समस्या, एकटेपणाची भावना, हिंसाचार, विविध प्रकारचे व्यसने, दीर्घकालीन वेदना व आर्थिक संकटाने मेटाकुटीला येऊन आत्महत्या करीत असल्याची नोंद आहे.